नमस्कार मंडळी, माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही आलेलो आहोत पुण्यात आणि माझ्या आते बहिणीकडे लग्न होतं. तर आम्ही लग्नात किती किती जणांना भेटलो, लग्नात किती मजा केली, हेच मी या ब्लॉगमध्ये शेअर करणार आहे. आणि आम्हाला सगळेच जण भेटले होते.
नमः रामा नास्ति परामंगलम शुभम.
माऊ नाच,
एक काम करू, याची त्यांना मला गाडी घेऊ घेऊ घेऊ.
माऊ नाच.
तर आता मम्मीने मस्त आमच्यासाठी आणलेलं आहे. काय आणलंय?
It's soup आणि इतकं छान स्टॉक सूप आहे खूप.
हम्म.
आणि लग्नातलं जेवणही अतिशय सुंदर होतं आणि खूपच छान होतं जेवण. आम्ही सगळ्यांनीच खूप एन्जॉय केलं.
तर बघा जेवणात किती पदार्थ आहेत. बुंदी रायता, पनीर, हे काय कढी पकोडा, राईस, दाल राईस, पापड, इथे पण एक सब्जी आहे.
चाट आहे आणि एक भाजी आहे, नूडल्स आहे.
चला आता काय करा, पाठीमागचे सगळे फुलं एकटे. हो.
आम्ही आता
ओम विराजो विराजो सुसर्कर्णाभ्यां भूय सम.
कशी आहे?
या पुसायचं आहे, तुम्ही पुसा.
बापरे, हात बघ, हात बघ.
लक्ष्मीनारायण सर्वदेवताभ्यो नमो नमः. सकलोपचारार्थे गंध लावायचे पायाला, श्रीगंध तुम्ही लावायचे,
तिच्या दूध पिते.
अहं गोत्राः
माऊ
तीन. बर.
तर दुपारचं वैदिक लग्न झाल्यानंतर आत्ताच रिसेप्शनची वेळ आहे आणि आम्ही छानपैकी एंट्री केली आहे. इतकं छान एंट्री वे डेकोरेट केलेलं होतं. तर आम्ही रात्रीचं लग्नसुद्धा खूप एन्जॉय केलं.
मम्मी आत्यांना घे ना, आत्या जाना पण तुम्ही पण मग. हा स्माइल कर, क्रिशा स्माइल कर, स्माइल. प्रेम कर, प्रेम कर. हा जवळ घे, जवळ
कसं करतो?
कर ना, कर ना. मम्माला कर, मम्माला कर. आ, ती पण करते. हा शांत आहे. हो करते मी. घेते. तर आता आम्ही रिसेप्शनला आलेलो आहे आणि मी मेन्यू दाखवते. तर बघा, नूडल्स आहे, पनीर, हे काय मालपुवा होता ना, त्यानंतर कोफ्ता करी आहे, काजू करी आहे, दाल मखनी आणि राईस आणि मालपुवा आहे, पापड आणि रोटी. हे इकडे बघा सगळ्यांनी. मम्मी मी इकडे होईल ना, मेन कॅरेक्टर.
तर लग्नात आम्ही खूप एन्जॉय केला, खूप नाचलो आणि महत्त्वाचं म्हणजे छान छान पदार्थ खाल्ले, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे खूप सारे फोटोज क्लिक केले. तर या आठवणी असतात लग्नात, आपल्याला खूप वेगवेगळे नातेवाईक मिळत असतात, भेटत असतात आणि माझ्या मनीमाऊबरोबर सुद्धा आम्ही खूप फोटोज काढले. तर हा होता माझा वैदिकचा लुक. मी छानपैकी साडी नेसली होती आणि रिसेप्शनला मात्र मी छान ड्रेस घातला आहे, नवरदेव नवरी आहेत. तर सगळ्यांबरोबर आम्ही छान छान फोटोज क्लिक केले, माझ्या मनी मावने फोटोज क्लिक केले आणि तेच फोटो मी तुम्हा सगळ्यांबरोबर शेअर करते. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा ब्लॉग आवडला असेल तर तसंसुद्धा सांगा आणि भेटूयात अशाच एका पुढच्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, तुमची काळजी घ्या.